ओम शांती. सतरा फेब्रुवारी दोन हजार अकराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मनसा सेवेने आत्म्यांना संतुष्ट करत खूप वेळचा तीव्र पुरुषार्थ करून एव्हर रेडी रहा. आज स्नेहचे सागर बाप दादा आपल्या स्नेही मुलांना भेटायला आले आहेत. स्नेहमध्ये असे आकर्षण आहे की प्रत्येक मुलाने बापाला आपले बनवले आणि बाबांनी प्रत्येक मुलाला मेरे बच्चे म्हणून स्वतःमध्ये समावून घेतले. बापदादा म्हणतात, आपल्या मनसाशक्तीने सृष्टीमध्ये जे पण भक्त अनेक दुःखी अशांत आत्मा आहे मुलांची आठवण करत आहेत की हे हमारे पूर्वज, आम्हाला थोडा वेळ द्या, थोडा वेळ शांती द्या, थोडेसे सुख द्या, वाचवा. अशा आत्म्यांचा आवाज ऐकू येतो. अशा आत्म्यांना मनसाशक्तीद्वारा सुखशांतीची किरणे द्यायला पाहिजे. ही मनसा सेवा दिवसातून नेहमी नेहमी करत राहायला पाहिजे, कारण बाबांच्या बरोबर मुलंही विश्वसेवक आहेत. जर मन नेहमी सेवेमध्ये बिझी असेल तर मध्ये मध्ये मायाचे व्यर्थ संकल्प येणार नाहीत. एव्हर रेडी राहण्याचा अभ्यास मायाजीत, मनजीत, जगतजीत बनवेल. हा संस्कार खूप वेळेपासून बनवला तर अंतच्या वेळी या अभ्यासाने विजयी बनता येईल, पास विद ऑनर बनता येईल. बापदादा रोज अमृतवेले आपल्या माळेतील मणक्यांना पाहतात. बापदादांच्या सोबत तर जायचेच आहे, कारण सगळ्यांचा आता परतीचा प्रवास आहे. आता जायचेच आहे बाबांच्या सोबत, एकटे नाही. बाबांचे मुलांसाठी प्रेम तर नेहमीच आहे. शेवटच्या दाण्यालाही बाबा प्रेम देतात, कारण मनापासून माझा बाबा म्हटले. आजच्या मोठ्या मोठ्या आत्मा पण बाबांना ओळखत नाहीत.
बापदादांना मुलांमध्ये विश्वास आहे. आतापासूनच पदम पदम पटीने मुलांना मुबारकबाद देत आहेत. मुलांची हिंमत आणि बाबांची मदत तर असणारच आहे. बापदादा म्हणतात, पहिले आपल्या मनाला बिझी ठेवायला पाहिजे. जसे एका सेकंदात स्टॉप म्हटले तर मी बिंदू आहे, बिंदू लावता आले पाहिजे. सगळ्यांना बिंदू रूपात पाहता आले पाहिजे. जेव्हा बिंदूच पाहिले तर कोणते संकल्प चालणार नाही. मनसा सेवेचे अटेन्शन ठेवायचे आहे. दुखी अशांत आत्म्यांना सुखाची किरणे द्यायची आहेत. मनसा सेवा खूप श्रेष्ठ सेवा आहे. याने दुःखी लोकांनाही फायदा होईल आणि मुलांचाही फायदा होईल. डबल फायदा आहे. प्रत्येक खजान्याने सेवा करायची आहे. जितके खजाने सेवामध्ये लावता येतील तितके खजाने वाढत जातील. बापदादा म्हणतात, लाडक्या मुलांनो, सिकीलधे मुलांनो, आता रहमदिल रूप धारण करून सगळ्यांना शक्तीचे दान द्या. ब्राह्मणांमध्येही एकमेकांचे मदतगार बना. मग कोणाचा कसाही संस्कार असो, पण आपले काम काय आहे? संस्कारांशी टक्कर नाही खायची, तर संस्कारांपासून टक्करने सोडवणे. मुलांचे टायटल आहे दुःख हरता सुख करता. बाबांचेही सोबती आहेत ना? मग संकल्प कोणता करायचा आहे? या विश्वाला दुःख अशांतीपासून बदलून सुख शांती स्थापन करायची आहे. आता बदलायचे आहे. कोणी असो, मनसा संकल्पद्वारा परिवर्तन करायचे आहे. बापदादा म्हणतात, मधुबनवाल्यांची ही पण सेवा आहे, दुसऱ्यांना सुख देणे म्हणजे सुखदाता बनले ना. ओम शांती.